त्यांचा आक्षेप असा होता की मोबाईल मी आत घेऊन यायचा नाही. त्यांचा आक्षेप बरोबर आहे, मला तो मान्यही आहे, परंतु हे इलेक्शन्स फक्त नाशिकपुरता मर्यादित नाही आहे आणि मी उमेदवार आहे. 5 जिल्हे आहेत, 54 तालुके आहेत. एखाद्या केंद्रावरती काही इन्सिडेंट झाला तर माझे कार्यकर्ते हे मलाच फोन करतील. आता यांचं म्हणणं असं आहे की आम्ही आहे इथे, तर यांच्यापर्यंत काय निरोप येणार आहे? आणि मगाशी जो इन्सिडन्स झालेला आहे इथे माझ्या मते काहीतरी कोणाला तरी पकडलं आहे, तर पोलीस त्याला प्रोटेक्शन्स देत होते आणि या पद्धतीने त्यांचा हा जो प्रकार आहे हा म्हणजे चुकीचा वाटला मला.
त्याच्यावर kishor darade यांच्या नावाचं लेबल होतं आणि जवळपास 69,500 रुपये त्यामध्ये पकडण्यात आले. 54 पाकिटं होते. विलास नरवडे असं त्याचं नाव होतं. तो शिंदे या ठिकाणचा आहे, शिक्षक आहे. या सगळ्या माहितीवर उमेदवार म्हणून आपली काय मागणी?
त्याच्यावरती आता यांनी जसं मला मोबाईल आत आणून नाही दिलेला, एवढी तशीच कडक कारवाई प्रशासनाने करावी ही माझी रास्त अपेक्षा आहे.
या सगळ्या दरम्यान साने गुरुजींची ही कर्मभूमी आहे आणि अशा स्वरूपानं हे सगळं वाटप होतंय. अक्षरशः मतदान केंद्राच्या बाहेरच हे सर्रासपणे होतंय. लोकशाहीला हे किती हानिकारक?
100% लोकशाहीला काळीमा आहे हा आणि ज्या प्रोटेक्शनखाली हे काम चालू आहे हे अतिशय निंदनीय आहे. त्याला आम्ही शिक्षक आणि सगळे शिक्षक वर्ग याला नक्कीच निषेध करू आम्ही याचा.
संतगतीनं या सगळ्या काळामध्ये मतदान प्रक्रिया पार पडली. अक्षरशः उकाड्यानं लोक हैराण झालेली होती आणि काही ठिकाणी पावसानं देखील फटका बसलाय. काय या सगळ्या याच्या संदर्भात वाटतं?
संतगतीने ही कार्यवाही चालूच होती. जसं लोकसभेच्या वेळेस मुंबईत झालं तसं इथे करण्याचा प्रयत्न होता, परंतु माझ्या शिक्षक बांधवांनी हे सगळं सहन केलं आणि त्यांनी मतदान अतिशय चांगल्या उत्स्फूर्तपणे हे मतदान केलेलं आहे. नक्कीच याच्यातनं चांगलाच रिझल्ट येणार आहे आणि हे सगळे शिक्षक बांधव हे माझ्या पाठीशी आहे.